वंदे गो मातरम. मी विजय वरुडकर, संयोजक, राष्ट्रीय कर्तव्य अभियान. आपल्यासाठी एक खूप चांगली बातमी आहे की गेली चौदा वर्ष आपण सामाजिक संस्था सक्षमीकरण अथवा गौसंवर्धन अथवा ग्रामविकास या विषयावर काम करत होतो. पण यावेळेस पहिल्यांदी प्रशासकीय पातळीवर ऑफिशियली आपण प्रशासनासोबत किंवा महाराष्ट्र शासनासोबत एकत्रित येऊन एक महत्त्वाच्या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ते म्हणजे नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण. आपल्याला माहिती आहे की जगभरातल्या जमिनी नापीक होत चाललेल्या आहेत, जगभरातलं पाणी प्रदूषित होत चाललेलं आहे, जगामध्ये कॅन्सर, डायबिटीज, हार्ट अटॅक असे अनेक आ गंभीर आजार वाढत चाललेले आहेत. आणि जगभरातल्या शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की त्याचं एक रूट कॉज म्हणजे आपण खाणारं केमिकल्स. जर रोगमुक्त अथवा स्वस्थ जीवन आपल्याला हवं असेल तर कुठेतरी विषमुक्त नैसर्गिक अन्न आपण खाल्लं पाहिजे आणि त्याच्यातलं सर्वात चांगलं रसायन जमिनी सुपीक करणारं अथवा रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी नैसर्गिक अन्न देणारं ते चांगलं रसायन तयार होऊ शकतं, ते देशी गोवंश आधारित शेतीवर. महाराष्ट्रातल्या जवळपास अडीचशेपेक्षा जास्त तालुक्यांमध्ये आपण देशी गोवंश आधारित शेतीचं प्रशिक्षण नियोजन करतोय आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या तज्ज्ञ जी लोकं गाय आधारित अथवा नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण देऊ शकतात अशा तज्ज्ञ व्यक्तींचं आपण एक चिंतन शिबिर, प्रशिक्षण शिबिर अकरा डिसेंबर सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत पशु आयुक्त कार्यालय पुणे, ब्रेमन चौकाच्या जवळ शिवाजीनगर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या प्रशिक्षणामध्ये एक चांगली गोष्ट अशी आहे की गौसेवा आयोग महाराष्ट्र यांनी विशेष सहकार्य या प्रशिक्षण आयोजनासाठी केले. तसंच महाराष्ट्र शासनाचं पशु आयुक्त कार्यालय किंवा अनेक सामाजिक संस्था याच्यामध्ये सहभागी होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं विशेष म्हणजे गौसेवा आयोगाचे सर्व सदस्य, सन्माननीय अध्यक्ष आणि प्रशासकीय अधिकारी यांचे आपण विशेष आभार मानू की अशा प्रकारचा एक पहिला प्रयोग आपण त्यांच्यापुढे मांडला आणि त्यांनी आपल्याला सहकार्य दर्शवले. या कार्यक्रमानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात किमान पन्नास गौशाळा प्रतिनिधी अथवा गाय आधारित शेतीवर काम करू इच्छिणारे शेतकरी अथवा बचत गट प्रतिनिधी अथवा सामाजिक कार्यकर्ते यांचं प्रशिक्षणसुद्धा नियोजन होणार आहे. तर माझी विनंती आहे की जी व्यक्ती देशी गोवंश आधारित शेती अथवा देशी गोवंश आधारित ग्रामविकास अथवा देशी गोवंश आधारित नैसर्गिक शेती अशा वेगवेगळ्या पैलूंमध्ये काम करतायत आणि ते प्रशिक्षक म्हणून, शिक्षक म्हणून पुढे येऊ शकतात, अशा निवडक शंभर ते दीडशे व्यक्तींचं हे पहिलं चिंतन शिबिर आहे.
पुण्यामध्ये आहे आणि पूर्ण दिवस आहे, मोफत आहे. तर अशा प्रकारच्या शिबिराला आपण नक्की यावं आणि अधिक माहितीसाठी आमच्या फोन नंबरवर आपण संपर्क करू शकता, eight double four six double zero four five eight zero, राष्ट्रीय कर्तव्य अभियान. खूप खूप धन्यवाद. वंदे गोमातरम.